माझं नाव प्रशांत गोविंद नारळे. मी राहायला पंचवटीमध्ये. मी माझी फॉर्च्युनर असताना मी डिझेल टाकण्यासाठी पंपावर आलो. हजार रुपये त्या माणसाने सेट केले पंपावर. सेट केल्यानंतर एक हजार सात रुपयाचं पेट्रोल पडलं, डिझेल पडलं त्या गाडीमध्ये. मी त्यांच्याकडे बिल मागितलं, ते म्हणे गाडी पुढं घ्या, मागं गाडी आली. तर मग मी बिल घ्यायला गेलो, ते म्हणे बिल नाही म्हणे, आता तुम्हाला कागदी बिल देतो म्हणे. कागदी बिल द्यायला गेलो ते पण ना नाकबूल झाले. ते म्हणे तुम्हाला डिझेल टाकून देतो हजार रुपयाचं म्हणे. म्हणलं माझ्या हजार रुपयाचं काय केलं तुम्ही सांगा. म्हणे आमच्या सिस्टमला जा, तुम्ही चेक करा, तुमच्या गाडीत डिझेल टाकलं. तर सिस्टमला त्यांच्या गेलो तर सिस्टमला ते हजार रुपयाचं डिझेलच नाही माझ्या. अशी घटना या पंपावर घडली. आणि तिथले जेवढे कर्मचारी आहेत ते म्हणे संस्थेचे पंप आहे, जर उद्या काही झालं आमच्या पंपाला तू कुठं दिसतं तुला आम्ही मारणार. कारण की फोनवर त्यांना फोन आला या माणसाला समोर चालला हा, तर म्हणे आम्हाला जर काही पंपाचा काही अडथळा आला तर आम्ही तुम्हाला दाखवू म्हणे काय काय नाही. फोनवर त्यांच्या संग संभाषण झालं माझं. ते म्हणे तुम्ही जा म्हणे, हजार रुपये घ्या आणि जा म्हणे पंपावरून निघून.
ओके.
झाली चुकी म्हणे माणसाकडून, ती परत नाही होणार म्हणे असं बोललो.
हां.
हां नाही बिल द्यायचीच नाही ते आम्हाला, नाही बिल नाही म्हणताय.
दिलंच नाही का बिल? आणि किती रुपयाचं टाकलं होतं तुम्ही?
हा एक हजार रुपयाचं टाकलं तर एक हजार सात रुपये आलं त्याच्यावर. हजार रुपये सेट केले आणि एक हजार सात आलं त्याच्यावर.
म्हणजे एक मशीनवर?
हो, तर आम्ही त्या सात रुपयासाठी बिल मागितलं, बा नको तू सात रुपयाचं एक्स्ट्रा का टाकलं?
हां.
तर मग त्याने गाडी पुढं घ्या, आम्ही गाडी पुढं घेतली आणि ते बिलच द्यायला नाकबूल झाले, ते बिलच देते नाही आम्हाला.
बरं. तुमची काय मागणी आहे आता?
मान्यता काय, सगळ्या जनतेला न्याय मिळावा. पंपावर सगळे डुप्लिकेट धंदा चालतो, लोकांना येड्यात काढता. आणि ते इथला माणूस पळाला वाटतं, तो सेटिंग करायला आला होता इथं, तो निघून गेला.
हां. ओके. कसा होता तो? विदाऊट ड्रेस होता की ड्रेसमध्ये होता?
नाही, साध्या ड्रेसवर होता. तर त्यांनी सांगितलं तो कॅम्प पंपाचं जे कॅल्सी राहतं ना, ते म्हणजे युनिट किती पडतं, त्यांच्या साहेबाला त्यांनी बोलवलं होतं आत्ता इकडं. तो पळून गेला, आत्ता इकडं होता. त्याची व्हिडिओ काढली मी माझ्या मोबाईलमध्ये.